माझ्या गुरुने मला ग बाई दिला एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई दिला एकांत. ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानीयाचा बाग लावला माझ्या हृदयात. चांद सूर्य शुक्र चांदण्या दिसल्या बागेत, चांद सूर्य शुक्र चांदण्या दिसल्या बागेत. या बागेला पाहून बाई मी झाले वेडी, काय सांगू बाई सांगता येईना, भ्रांती पडली माझ्या हृदयात. ज्ञानीयाचा बाग लावला माझ्या हृदयात. माझ्या गुरुने मला ग बाई दिला एकांत, ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात. आजी पाजी कुंकुलेन आई वाचलेन, आजी पाजी कुंकुलेन आई वाचलेन. जन्म मरण चुकविले सद्गुरुरायान, जन्म मरण चुकविले सद्गुरुरायान. माझ्या गुरुने मला ग बाई दिला एकांत, ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात. माझ्या गुरुने मला ग बाई नेले मंदिरी, माझ्या गुरुने मला ग बाई नेले मंदिरी. आत्मसिंहासन टाकून बसले आपुल्या शेजारी, आत्मसिंहासन टाकून बसले आपुल्या शेजारी. कान फुंकुनी मंत्र दिला 52 बाळीचा, कान फुंकुनी मंत्र दिला 52 बाळीचा. शनी चक्रावर मार्ग दाविला पहा त्रिकुटाचा, शनी चक्रावर मार्ग दाविला पहा त्रिकुटाचा. माझ्या गुरुने मला ग बाई दिला एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई दिला एकांत. ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात. कंचित मंदिर बांधले त्यात दैव बसले, कंचित मंदिर बांधले त्यात दैव बसले. त्याच्या पुढे गंगा सागर पाण्याने भरले, त्याच्या पुढे गंगा सागर पाण्याने भरले.
वारुळाच्या पुढे नदी गबाई दुधाने भरली. वारुळाच्या पुढे गबाई नदी दुधाने भरली. सारी अवघे पिले अमर झाले झाले निर्धारी. सारी अवघे पिले अमर झाले झाले निर्धारी. माझ्या गुरुने मला गबाई दिला एकांत. माझ्या गुरुने मला गबाई दिला एकांत. ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानीयाचा बाग लाविला माझ्या हृदयात.